जनसुरक्षा विधेयकान्वये निरपराधांना आजन्म तुरुंगात घालणारा जुलमी कायदा रद्द करा, अशी मागणी आडम मास्तर यांनी राज्य विधिमंडळाकडे केली आहे.
शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या हौतात्म्य दिनाचं औचित्य साधून जिल्हा परिषद पूनम गेट इथं जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आणि कामगारांनी रक्तरंजित क्रांती करून मिळवलेले चव्वेचाळीस कामगार कायदे मोदी सरकारनं पायदळी तुडवून चार श्रमसंहितेत रूपांतर केल्याच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. यावेळी बोलताना माजी आमदार नरसय्या आडम मास्तर म्हणाले की, जनसुरक्षा विधेयकान्वये निरपराधांना आजन्म तुरुंगात घालणारा हा जुलमी कायदा रद्द करा. याबाबत आपण राज्य विधिमंडळाकडे लेखी हरकत घेतली आहे.
शहीद भगतसिंगाची पुण्यतिथी तेवीस मार्चला आहे. शहीद भगतसिंगांनी सेफ्टी बिल आणि इंड इंडस्ट्रियल डिस्प्यूट ॲक्ट विरोधात ब्रिटिशांनी जो कायदा आणण्याचा प्रयत्न केला त्याच्या विरोधात आठ एप्रिल एकोणीसशे एकोणतीस रोजी लोकसभेमध्ये त्यांनी बॉम्ब फेकला आणि सरकारच्या स्वाधीन झाले. ते भाग हिंसात्मक नव्हतं, फक्त लोकांचा आवाज, श्रमिकांचा आवाज, जनतेचा आवाज ब्रिटिश सरकारच्या कानावर पोचावं म्हणून हे केलेला प्रयोग होता. त्याच्यामुळं कुणी जखमी झाले नाही, कुणाला इजा झालं नाही, पण पूर्ण देशभर या संबंधीची प्रतिक्रिया उमटली.